नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये निवडणुकीचे पडघम वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेने असा एकमेव पक्ष आहे की त्याने आज सर्व प्रभागामध्ये अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. मुकुंद भोईर यांना शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले आहेत. आपण आता त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत की त्यांच्या प्रभागाची आता सद्यस्थिती काय आहे, त्यांच्या प्रभागामध्ये सध्या विकास झाला आहे का, कुठली कामं बाकी आहेत, याबाबत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मुकुंद भोईर साहेब.
नमस्कार.
बरं, काय सांगाल, आज तुमचा प्रभाग तसा म्हटला तर थोडासा स्लम एरिया पण पडतो आणि स्लम एरिया म्हटलात की त्याचे वेगळ्या समस्या असतात. तर तुम्ही ह्या प्रभागामध्ये अनेक वर्ष कार्यरत आहात, तर एकूण काय सांगाल, ह्या प्रभागाचा विकास झाला आहे का किंवा काय सांगू शकाल याच्याबाबत?
दोन हजार पंधराला आम्ही ह्या प्रभागामध्ये निवडणूक लढवण्यासाठी आदरणीय शिवसेना पक्षाचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि बदलापूरचे शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांनी मला सांगितलं का जुना प्रभाग क्रमांक आमचा चाळीस याच्यामधून तुम्ही निवडणूक लढवा.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आम्ही इथे निवडणूक लढवण्यासाठी आम्ही आलो.
हम्म.
त्यावेळेस अतिशय वेगळी परिस्थिती होती. रस्ते, लाईट नाही, रस्ते नाही, गटर नाही, पाण्याची समस्या, गार्डन नाही, उद्यान नाही, काहीच नव्हतं. तर आता गेल्या दहा वर्षामध्ये भरपूर विकासाची कामं आहे आम्ही इथे घडवून आणलेली आहेत.
हम्म. हां. बरं, आता तुम्हाला तुमचा प्रभाग काय कसा वाटतो, अजून कुठल्या समस्या ह्या प्रभागामध्ये भेडसावत आहेत? आणि स्लम एरियात म्हटलं म्हणजे एक
नाही, अतिशय आता रोड, रस्ते, लाईट, पाणी, गार्डन हे सगळं डेव्हलप झालेले आहेत.
हम्म.
आता हे छोटे मोठे काही समस्या इथे राहिलेल्या आहेत,
हम्म.
ते आम्ही येत्या पाच वर्षात नक्कीच आम्ही करून देऊ.
हम्म.
बाकी काय तसं राहिलेली नाही कामं काय.
अच्छा, बरं, इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
शंभर टक्के आम्ही कामं केलेली आहेत. गेल्या दहा वर्षापासून आम्ही इथं सातत्याने काम करतोय, सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लोक आम्हाला निवडून नक्कीच देणार.
हम्म. बरं, आता तुमचं पुढचं विजन काय असणार आहे, कुठली उद्दिष्ट किंवा कुठले हे मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आता पुढचं उद्देश तर म्हणजे एक इथे आमची स्लम एरिया झोपडपट्टी जी गणेशवाडी आहे, त्या गणेशवाडीमध्ये
हम्म.
ती स्लम एरिया आहे, त्याच्यामध्ये आम्हाला पंतप्रधान आवास योजनेचा मागे आम्ही तिथे डेव्हलपमेंटचा आम्ही विषय घेतलेला होता आणि ती आम्हाला केंद्रातून मंजुरी दिली होती.
हं. हं.
आणि महा राज्य सरकारकडे आल्यानंतर इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी एक पत्र दिलं रा राज्य सरकारला का ही जी गणेशवाडीची जी लँड आहे ती बी एस सी बीसाठी डेव्हलपमेंटला दिलेली आहे, इथे तुम्ही काय मंजुरी देऊ नका.
हं. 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 हं.
आणि त्यांनी खोटं पत्र दिलं आहे.
हं.
माझं असं म्हणणं, त्यांनी खोटं पत्र दिलं आहे, त्याच्यामुळे ते डेव्हलपमेंट ती थोडी थांबली. तर आता येत्या पाच वर्षात नक्कीच आम्ही गणेशवाडीचा डेव्हलपमेंट आम्ही नक्कीच हाती घेणार अशी आम्हाला शाश्वती.
हं. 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 बरं, तुम्ही आता मतदारांशी संपर्क साधत आहात, तर एकूण तुम्हाला काय जाणवलं, मतदारांच्या सध्या काय समस्या आहेत किंवा एकूण तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला काय समस्या दिसून आल्यात किंवा काय अडचणी येत आहेत मतदारांना?
आता ह्या प्रभागामध्ये आम्ही बरेच आता दहा वर्षापासून आम्ही इथे काम करतोय.
हं.
आता इथे कॉन्क्रीट रस्ते पूर्ण झालेले आहेत, लाईटची व्यवस्था सगळी झालेली आहे, उद्याने आम्ही डेव्हलप केलेले आहेत, तर गटर केलेली आहेत.
हं. हं.
तसं आता काही एवढ्या काही जास्ती लोकांच्या समस्या नाही आहे.
हं.
लोके लोक स्वतःहून आम्हाला बोलवतात का नाही आम्ही तुमच्याबरोबर आहे.
हं, हं.
आम्हाला विश्वास आहे का लोक नक्कीच आम्हाला निवडून देणार.
हं, हं. निवडून घेऊन देतील. म्हणजे तुमच्या कामाच्या जोरावरती किंवा तुम्ही केलेल्या कामाच्या विकासावरती, या बदलापूरच्या विकासावरती तुम्हाला मतदार मोठ्या प्रमाणात मताधिक्याने निवडून देतील असा तुमचा विश्वास आहे.
नक्कीच नक्कीच शंभर टक्के शंभर टक्के आम्हाला शाश्वती आहे.
हां, तर आपण आत्ताच बघितलं, मुकुंद भोईर प्रभाग क्रमांक वीस मधून निवडणूक लढवित आहेत आणि त्यांनी केलेल्या कामांच्या जोरावरती इथले मतदार नक्कीच त्यांना निवडून देतील अशी आपण एक अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.